हळदाणी ग्रुप ग्रामपंचायत विभाजन नाही तर मतदान नाही, ढोरपाडा ग्रामस्थांचा जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत मतदानावर बहिष्कार टाकण्याचा इशारा. मौजे ढोरपाडा ग्रुप ग्रामपंचायत हळदाणी, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार येथील ग्रामस्थांनी ग्रुप ग्रामपंचायतीचे विभाजन करून स्वतंत्र ग्रामपंचायत स्थापन करण्याची मागणी असून ही मागणी मान्य न झाल्यास येणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत मतदानावर बहिष्कार टाकण्याचा इशारा देत जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदन सादर केले. गाव मोठे असूनही विकासाच्या बाबतीत सातत्याने अन्याय होत असल्याचा आरोप निवेदनात करण्यात आलाय. हळदाणी गट ग्रामपंचायतीत ढोरपाडा, बर्डीपाडा, गताडी, कन्हाडा, गडदानी, मासलीपाडा, हळदाणी अशी एकूण सात महसुली गावे समाविष्ट आहेत. एवढ्या मोठ्या क्षेत्रातील गावांचा न्याय व संतुलित विकास होत नाही. लहान गावांकडे सातत्याने दुर्लक्ष होते. योजनांचा लाभ मर्यादित गावांना मिळतो, अशा तक्रारी ग्रामस्थांनी उपस्थित केल्या. मनरेगा पोर्टलवर सर्व महसुली गावांचे मॅपिंग न झाल्यामुळे वर्क कोड हळदाणीच्या नावाने निघत असून लोकसंख्या दाखला देखील केवळ हळदाणी नावाने निघतो. त्यामुळे आमच्या गावाचा स्वतंत्र अस्तित्व व हक्क दुर्लक्षित होत आहे, असा आरोप करण्यात आलाय. जलजीवन मिशन योजनेला मंजुरी मिळून प्रत्यक्ष काम सुरू नसल्याने नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी अद्याप त्रास सहन करावा लागत आहे. वनहक्क प्रमाणपत्र मिळालेल्या शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी पाणंद रस्त्यांची सुविधा नाही. गावातील स्मशानभूमीसाठी रस्ता उपलब्ध नसल्याने ग्रामस्थांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत असल्याचेही नमूद करण्यात आले. ग्रामस्थांनी नमूद केले की निधी वितरणात असमानता, योजना राबविण्यात अडथळे, नागरिकांशी संपर्क व समस्या निवारणात मर्यादा, एवढ्या विस्तीर्ण गट ग्रामपंचायतीमुळे प्रशासनिक अडचणी वाढल्या आहेत. त्यामुळे गट ग्रामपंचायत विभाजन करून दोन तीन महसुली गावे एकत्र घेऊन स्वतंत्र ग्रामपंचायत स्थापन करावी, अशी मागणी करण्यात आली. ग्रामस्थांनी यापूर्वीही प्रतिनिधी व प्रशासनाकडे मागणी केली असली तरी अद्याप ठोस कार्यवाही न झाल्याने आता सक्त पवित्रा घेतलाय की निवेदनात स्पष्ट केले की ग्रुप ग्रामपंचायत विभाजनाचा निर्णय तातडीने घेतला नाही तर ग्रुप ग्रामपंचायत विभाजन नाही तर मतदान नाही, या भूमिकेवर ठाम राहून आम्ही आगामी निवडणुकात मतदानावर बहिष्कार टाकू. निवेदनावर ग्रुप ग्रामपंचायत हळदाणी उपसरपंच श्रीमती सविता बिपिन गावित, ग्रामपंचायत सदस्य श्री अमनबाबू गावित, श्री अतुल कैलास गावित आणि मौजे ढोरपाडा येथील ग्रामस्थांनी सह्या करून पाठिंबा दर्शविलाय. गावाच्या हक्काच्या लढ्यात सर्वजण एकत्र असल्याचे ग्रामस्थांनी सांगितले. या आंदोलनात्मक इशाऱ्यामुळे प्रशासनाची प्रतिक्रिया काय असणार, मागणी मंजूर होण्यासाठी पुढील पावले कशी असतील, याकडे जिल्ह्यातील नागरिकांचे लक्ष लागले आहे.
ग्रुप ग्रामपंचायत हळदाणीमधील ढोरपाडा गावातील ग्रामस्थ, आमचं मागणी आहे की अ, येणाऱ्या जे अ, जिल्हा परिषद निवडणूक आहे त्याच- त्याच्यावर बहिष्कार बहिष्कार टाकण्याबाबत. तर आमचं प्रमुख मागणी ही आहे की आमची जी ग्रामपंचायत आहे ती ग्रुप ग्रामपंचायत आहे, त्याच्यामध्ये सात महसुली गावे येतात. तर सातही गाव महसुली गाव असल्या कार अ, असून पण आमच्या ग्रामपंचायतचं विभाजन होत नाही. अ, त्याच्यात सर्वात मोठा मुद्दा हा आहे की लोकसंख्या त्या साती महसुली गावांचं एक अ, वेगवेगळी न दिसता एकत्र दिसते, म्हणजे हळदाणीच्या नावाने दिसते. आमचं माझं गाव ढोरपाडा, तर मी ढोरपाडा गावातील रहिवासी, तरी पण रेकॉर्डला मी हळदाणी हळदाणी नावाने दिसतो. आमचे जॉब कार्ड हळदाणीच्या नावाने, अ, जे काही शासनाच्या योजना येतात, घरकुल वगैरे, त्याच्यात पण आमचं अ, हळदाणीच्या नावाने एकच गाव दिसतं. म्हणून आमच्या अ, प्रशासनाला विनंती आहे की आमच्या हळदाणी ग्रामपंचायतचं विभाजन करण्यात यावं आणि अ, आम्हाला योग्य ते न्याय मिळावा.
सम्राट V seven news Nandurbar जिल्हा प्रतिनिधी संतोष चौधरी यांचा स्पेशल रिपोर्ट.